पक्षाचे अधिकृत उमेदवार लोकप्रिय माननीय सुनील शेळके.
तो कोने में बैठा हूँ, तू उधर है सर. नहीं रख सकता.
लोकप्रिय म्हणण्यापेक्षा जरा जास्त बाहेरच्यांचे प्रिय जरा जास्त झाले ते, कारण की मला तर वाटतं की उठता बसता तुमचा चेहरा समोर येत असेल आणि याला कदाचित स्वप्न पण पडत असेल, अरे सुनील अण्णा पडला, सुनील अण्णा पडला.
हाँ.
पण ती स्वप्न त्यांची स्वप्नच राहणार आहे. तर जाऊ द्या, आपल्याला काही टीकेचा कोणाचा विषय नाही आहे. पण आज मी एक किस्सा सांगू इच्छितो. ज्यावेळेस आपण स्वर्गवासी गोपीनाथ मुंडे साहेबांच्या प्रतिष्ठानच्या वतीने काम करत होता, त्यावेळेस आमच्या गावची विहीर पडली होती. तर त्यावेळी विद्यमान आमदारांकडे आमची लोक गेली, म्हणावा असा काही रिस्पॉन्स आला नाही. त्यानंतर आमच्या गावातले तरुण आणि महिला मिळून तुमच्याकडे आला. 2017ची गोष्ट असेल बहुतेक ना. तुम्ही तो शब्द पाडला नाही, लगेच मटेरियल काय लागेल ते पण दिलं आणि माणसंही पाठवलं आणि काम करून घेतलं. त्यावेळेस तर तुम्ही पदावर पण नव्हता. जे निस्वार्थी काम करतो त्याला परमेश्वर शेवटी पुढे जाऊन त्याचं फळ देतोच. त्यानंतर आमच्या ताजेगावामध्ये सांगायचं झालं तर 2 कोटीची पाणी योजना जवळजवळ शेवटच्या टप्प्यात आता आहे, ती आता येत्या काळामध्ये पूर्ण होईल. 40-50 लाखाचे रोड, काही त्यातले रोड पूर्ण झालेले आहेत, काही रोड वाटचालीवरती आहेत. आणि पुढचा विषय जो सांगतो, आता मेन विषय सांगतो, गावच्या विषय, वैयक्तिक स्वार्थाचा विषय सांगतो जरा. आज आपण या मंदिरात बसलो, या मंदिराला पुढे सभा मंडपाची गरज आहे. काही कार्यक्रम काय नाही, यात्रेचा विषय असो, सप्त्याचा विषय असो, काकड्याच्या काल्याचा विषय असो, 12 महिने त्या सभा मंडपाची गरज लागणारच आहे. आजही आपण बाहेर थांबलो असतो, तर उन्हामध्ये थांबलो असतो, तो सभा मंडप असता सावलीत बसता आला असता आपल्याला. त्यानंतर जो पाथरगावपासून रस्ता अडलाय त्याचाही काहीतरी सोक्षमोक्ष लावा. आणि जो अर्धा झालाय, तो 1.5 किलोमीटरचा जो पट्टा करून गेलाय तो कॉन्ट्रॅक्टर, त्याच्यानंतर इथं पुढचं काही समजलं नाहीये. जिथं रुंदीकरण मिळत असेल तिथं रुंदीकरण निश्चित करा, जिथं नसेल मिळत तिथला भाग तेवढा सोडून पण रस्ता करून टाका. कारण की रस्त्याची कारल्याचा पूल बंद असल्यामुळं टुरिस्ट लोकांनी हा रस्ता पूर्णपणे वापरला आणि त्यावेळी तो त्याची वाट लागून गेलेली होता. त्यामुळे त्या एक रस्त्याची मागणी आमच्या ग्रामस्थाकडून आहे. आपली पाण्याची पाईपलाईन ही कामशेटवरून येते 7 किलोमीटरवरून. त्यापेक्षा पूर्वी काय व्हायचं, इंद्रायणीचं पाणी इथं थांबत नव्हतं, पण आता बऱ्यापैकी मे एंडिंग पर्यंत पण पाणी असतं तिथं नदीला. तिथून जर आपण लाईन टाकून आणली तर आपला 1-1.5 किलोमीटरचं अंतर फक्त वॉटर फिल्टर प्लांट पाशी होईल. तोही आपला मग मोटरीचा विनाकारण वाढणारा वीज बिल पण असेल तेही वाचेल आणि वेळही वाचेल आणि स्टँड बाय आपल्याला लाईन होऊन जाईल, जेणेकरून आपली ती फुटली. कारण की महिला भगिनींचा आम्ही बघतो, एकदा लाईन फुटली तर वेळही जातो आणि पैसाही जातो, ते सारखंच वारंवार चालू असतं. त्यात तो होणारा त्रास आहे तो कोणालाही सांगता येणार नाही. त्यानंतर ताजूबाई मंदिराचा विषय आहे. आमच्या ताजूबाई मंदिराला एक सभामंडप आणि लाईटची व्यवस्था व्हावी अशी आमच्या सर्व ग्रामस्थांची मागणी आहे. पुढचा विषय आहे एक महत्वाचा विषय आणि भावनिक विषय, जे आपले परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, वाघमारे साहेबांना मानणारा वर्ग असेल आणि प्रणित भाऊंना मानणारा वर्ग असेल, त्यांच्या समाज मंदिराचा प्रश्न बऱ्याच वर्ष झाला प्रलंबित येतो. एवढ्या बेकार कंडिशन मध्ये समाज मंदिर आज त्याचं खंडर झालेलं आहे. त्यामुळे ते समाज मंदिर एक येत्या काळामध्ये पूर्ण व्हावं अशी मी ग्रामस्थांच्या वतीने मागणी करतो. त्यानंतर पुढचा विषय आहे जिल्हा परिषद शाळेचा. नाही नाही नाही, वास नाही, आमच्या गावात काही कामं भेटले नाही, वास नाही करणार आम्ही.
सचिन भाऊ, सचिन भाऊ,
हे का वस्तीतल्या विहिरीचं काय करायचं तुम्हाला? नूतनीकरण करायचं का? ठीक आहे, तो होऊन जाईल, तो छोटासा विषय करतो आम्ही. पुढचा तुम्हाला सांगतो जिल्हा परिषद शाळेचा विषय. पावसाळ्यात तुम्हाला माहिती आहे किती वादळ असते या भागामध्ये, 4-4 दिवस शाळा बंद ठेवावं लागतं, विद्यार्थी घरी बसावे लागतात. त्यामुळे विनाकारण ती जर आज शाळा आज RCC मध्ये झाली तर मुलांच्या सेफ्टीच्या दृष्टीने योग्य होईल. आणि युवकांचा प्रश्न आहे, त्या युवकांच्या जिमचा एक विषय, ती जिम एक झाली तर ते पण सोपं होईल. बरं झालं तुम्ही तो फोटो ओपन केला, नाहीतर जागा उपलब्ध करून देऊ आपण.
जिमला जागा आहे का? ते द्या पहिलं.
हा फोटो बरं झाला ओपन केला तुम्ही. तुमच्या अधिवेशनाच्या भाषणामध्ये ताजेचं नाव तुम्ही घेतलेलं आहे. संवेदनशील गावामध्ये 7 गावामध्ये ताजेचं नाव आहे, पण त्या यादीमध्ये ताजेचं नाव आलेले नाही. त्याचा एक काय विषय येतोय थोडासा आम्हाला समजून सांगा. सज्जनवाडीचे जे काय आहे आपलं तिथे एक 15-20 हजाराचे लिटरची पाण्याची टाकी उपलब्ध झाली तर त्यांचा स्टोरेजचा विषय तेवढा सॉल्व्ह होऊन जाईल. गावातल्या अंतर्गत पाईपलाईन पण सडलेल्या आहेत. आता फक्त मागणार आहे जे कमी भेटले जास्त मागणार आहे. 5 वर्षामध्ये तुम्ही काय करून द्यायचं? आता मी एवढंच सांगतो की आराध्य देव छत्रपती शिवाजी महाराज, ग्रामदैवत आई ताजूबाई, विठ्ठल रखुमाई, कानिफनाथ महाराज, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संत शिरोमणी रोहिदास महाराज यांना साक्षी ठेवून सर्व महिला भगिनींना मी आवर्जून विनंती करतो की या आपल्या भावाला, या आपल्या लेकाला कुठेही खालीपणा याचा झाला नाही पाहिजे. ही आपली जबाबदारी राहील. जास्तीत जास्त लीड कसा देता येईल आपल्याला, जेवढा महिलांचं जास्ती टक्केवारी मतदान होईल तेवढाच हा माणूस वरती उचलून येणार आहे. त्यामुळे तुमचा खूप मोठा रोल राहणार आहे यामध्ये. आमचं काय, आमचा काय काय इकडे जातात तर काय काय तिकडे जातात, त्याचा काय विषय घेऊ नका. तुमची मेन ताकद आहे स्त्री शक्तीची ताकद दाखवा फक्त. आणि ह्याच देवतांना आता साक्षी ठेवून तुम्ही आम्हाला गावकऱ्याला शब्द द्या, एवढे काम आम्ही येणाऱ्या 5 वर्षामध्ये पूर्ण करून देऊ.
तो पण तुला काय झाला? आज आपल्या पवित्र पांडुरंगाच्या मंदिरामध्ये सर्व वडीलधारी माझ्या आया बहिणी आणि सहकारी बांधवांचं येत्या 20 तारखेला निवडणूक संपन्न होते. आपल्या सर्वांचा आशीर्वाद मिळावा, पाठबळ मिळावं. काय नको सांगू?
अरे राहू द्या.
ऐका, तो तर अजून महत्वाचा विषय आहे. लाईटचं पोल तारा पूर्ण साडल्या ते
ठीक आहे, करू.
माझ्याकडे किती वेळा तू माझ्याकडे किती वेळा आला?
आता रेडी आहे सर. सागर बोला कोणी विचारा.
तू माझ्याकडे किती वेळा आला?
मधल्या वर्षात काय झालं माहिती आहे?
काय झालं? तू नको सांगू, माझ्याकडे आला नाही, पण आज नाही सांगू.
सचिन
ते नका काढू, ते मधल्या वर्षात नका काढू.
माझ्या वर्षी पुढचा वर्ष माझ्याकडे. आज आपण सगळेजण या ठिकाणी आला मला आशीर्वाद द्यायला. खरं तर काय यायला खूप उशीर झाला. प्रत्येक गावात गेल्यावर आया बहिणी आवर्जून भेटतायत, रांगोळी काढून माझं औक्षण करून स्वागत करतायत आणि कुणालाही टाळता येत नाही किंवा पुढे जाता येत नाही. पुढं आलो तर तुम्ही म्हणाल की याला का होतो 20 तारखेला, मी काय करू, मला कळत नाही. पण सरपंच दादा तुम्ही खूप चांगलं मार्गदर्शन आम्हाला केलं, नंदू भाऊनी केलं.
सचिननी सांगितल्या गावातल्या अडचणी, शेवटी तुमच्या अडचणी सोडवाय करताच आमदार, खासदार, सरपंच ही मायबाप जनता निवडून देत असते. काम केलं तर कुणी उपकार करत नाही. तुम्ही ही कामं सांगताना मला तुम्ही आज सांगताय, हीच कामं जर 2 वर्षापूर्वी सांगितली असती, हीच कामं तुम्ही 3 वर्षापूर्वी सांगितली असती, त्याच्यातली 50% कामं किमान मार्गी लागली असती. तुम्ही एवढ्या उशिराने सांगितली तरी मी तुम्ही न सांगता 40-50 लाखाची, 70 लाखाची काही कामं या ठिकाणी पूर्ण केली. आत्तासुद्धा येताना मी तो रस्ता पाहिला, मधल्या 1-1.5 किलोमीटरचं काम राहिलं, कामाला त्या पैसे दिल्यात, ठेकेदार फायनल झाला, कॉन्ट्रॅक्टरने काम चालू केलं. आता पावसाळा होता, दिवाळी झाली, सगळं झालं. या 4-8 दिवसात ते काम तो सुरू करील. 2 ते 3 महिन्याच्या आत तुमचा रस्त्याचं अख्खं जेवढा रोड आहे तो पूर्ण करून द्यायची जबाबदारी माझी राहील. असं समजू नका. आता तुम्ही पण राजकारण करता, मी पण करतो. तुम्ही काम सांगितलं म्हणजे आमदारनी कपाट उघडलं दे पैसे काम चालू कर असं नाही. त्याला सुद्धा पाठपुरावा करावा लागतो, पैसे आणायला पळावं लागतं, ते आणायचं काम केलं. मला वाटतं आपल्या पाचरगावपासून तर डायरेक्ट तुमच्या पाटणच्या पुढं या अख्ख्या रोडला जवळजवळ 12-15 कोटी रुपये टाकले. अख्ख्या रोडला पैसे दिले असं नाहीये. आणि त्याला लावतो ना पैसे दिले म्हणजे लगेच 8 दिवसांनी काम चालू होतं असं नाही. ते पैसे दिल्यावर त्या ठेकेदाराकडे 3 वर्षाच्या आत ते काम पूर्ण करायची त्याच्याकडे मुदत असती. काही कामांना 2 वर्षाची असती, त्यांनी 2 वर्षाच्या आत त्या रस्त्याचं काम पूर्ण करायचं आणि पुढचे 4-5 वर्ष तो रस्ता टिकला पाहिजे अशा पद्धतीने त्यांनी काम करावं लागतं. तर काम करताना तुम्ही मंडळींनी उभं राहून चांगलं काम करतो का खराब करतोय, टेंडरच्या क्वालिटीप्रमाणे करतोय ते लक्ष द्या. काम या
अहो, अण्णा बरोबर आहे, लक्ष देऊ बरं. कुठली मंडळी आम्हाला दाबी द्या, तुमची ही आपली मंडळी, तुला काय कळतं म्हणजे?
कोण मला बी दाबी काय मी तुम्हाला
हा, तुम्ही सामान्य माणूस आहे म्हणून आम्ही पण सामान्य माणूस आहे.
मला बी दाबी काय
त्यांना म्हणा तुम्ही दाबीत नका जाऊ.
ए दाबू नको रे.
बरोबर.
आपण कामं करताना बिलकुल चिडपोडकीनं कामं सांगता, गावाचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे हीच तुमची माझी सगळ्यांची भावना आहे. आणि सचिननी जे काय सांगितलं ते काय वावगं सांगितलं असं अजिबात नाही. गावाच्या हिताचं जे तेच तो बोलला. मला त्यांनी सभा मंडपाचं काम सांगितलं, मला पलीकडं विहाराचं काम सांगितलं, मला अंतर्गत रस्त्याचं काम सांगितलं. सचिन, तुला आज या भगवंत पांडुरंगाच्या समोर सांगतो, आमदार झाल्यावरती पहिल्या 3 महिन्यात गावाला 1 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून देतो.
पहिल्या 3 महिन्यात द्यायची जबाबदारी माझी. आता मी पहिल्या 3 महिन्यात 1 कोटी रुपये देणार, परत पुढे लागले की परत 50 लाख 1 कोटी. तुला आता तुमच्या सगळ्या गावाच्या अंतर्गत आणि आजूबाजूला 6 कोटी 7 कोटी रुपये त्यांनी दिला. मोन रोड सोडून गावाकरता 2 कोटी रुपये दिले जवळजवळ, बरोबर आहे का? 2 कोटी दिले ना? नाही ना, अख्खी मिळून बघ ना किती दिले.
ग्रामपंचायतीला आहे पूर्ण ग्रामपंचायत ना
पूर्ण ग्रामपंचायतीला तुझ्या 6 कोटी रुपये दिले मोठी लहान कामं करून.
आहे.
ते गावातलं पत्रक नाही आलं का रे?
आहे साहेब, 2 कोटी आहे.
नाही आलं.
आले.
एक एक पै पैचा हिशोब घराघरापर्यंत पोहोचला पाहिजे. शेवटी पैसा तुमचा आणायचं काम केलं, मी हिशोब द्यायचं काम केलेलं आहे.
50 लाखाची कामं चालू आहेत आता आणि 35 लाखाचा पूर्ण
चालू आहे. ठीक आहे, तुम्हाला आता 2 कोटी दिला असतील तर पुढच्या 5 वर्षात 4 कोटी रुपये द्यायची जबाबदारी या सुनील शेळकेची राहील. तुम्ही कामं करायकरताच करतो, कामं करण्याकरताच आपल्याला आमदार व्हायचे का? आपल्याला काही घरदार भरायला का कुणाला दादागिरी करायला आमदार व्हायचं नाही, कुणाच्या जमिनी लुबाडायला आमदार व्हायचं नाही, ना कुणाला फसवायला आमदार व्हायचं. आज तुमच्या गावात येऊन सुद्धा काय मंडळी बोलून गेली मला कळालं की सुनील शेळकेने त्रास दिला, हुकुमशाही केली, मनमानी केली, गावागावात लोकांना त्रास दिला, भांडणं लावली, जमिनी लुटल्या. मला तुम्ही सांगा आया बहिणींनो, तुम्ही उन्हातानात माझ्याकरता थांबला, मी तुमच्या कोणाच्या जमिनी लुटल्या म्हणून थांबल्या, तुम्हाला कोणाला त्रास दिला म्हणून थांबल्या, तुमच्या गावात भांडणं लावली, तुमच्या गावात कुणाला फसवलं? मग असं जर नसेल तर खोटा प्रचार करून तुम्हाला काय मिळाले? तुम्हाला काय मिळालं? 8-10 आया बहिणींना तुम्ही बळावून उभं केलं. आता यांना इथं 100-150 आया बहिणी आल्यात, यांना नाही उभं केलं, हे मला मिळालं. हे मला मिळालं. गावागावात गेल्यावरती सगळेजण माझ्या मागे उभे.
थांब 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 जरा.
ठीक आहे, निवडणुका होतात, राजकारण होत असतं, निवडणुका 5 वर्षांनी येणार आहेत, परंतु 5 वर्ष मागचे 5-10 वर्ष तुम्ही काय कामं केली हे सांगायला पाहिजे.
कोणतं चॅनल तुझं?
सुनील शेळकेने 5 वर्ष काय केलं नाही केलं नका सांगू, पण तुम्ही पुढचे 5 वर्ष काय करणार आहे ते सांगा. तेही सांगत नाही, फक्त सुनील शेळके आणि सुनील शेळके, दुसरं काहीच नाही बघा सरपंच. आता एवढं शेळके नाव फेमस झाले की त्यांच्या आखी भावकी झाली तरी आख्या शेळकेच्या मागे आखी भावकी झाली बघा, एवढी त्यांनी फेमस केली. जी काही कामं आहेत ती पुढच्या काळात करण्याची जबाबदारी माझी राहील. आज आपण चांगल्या चांगल्या योजना गावागावापर्यंत पोहोचवायचं काम केलं.
नहीं रख सकते ना अभी. हाँ.
मग अशी एक मावशी रोडला भेटली, म्हणजे अण्णा माझ्या नातवाला सायकल भेटली. अरे एखाद्या नातवाला भेटली, तुमच्या आशीर्वादाने साथ मिळू द्या, एका सगळ्यांच्या नातवाला सायकल देतो, बघा काय देतो सगळ्यांना ते. अरे मुलांना चांगलं शिक्षण मिळावं, माझ्या आया बहिणींना चांगले कोर्स करता यावे, त्या स्वतःच्या पाया उभ्या राहाव्या, याकरता आपण वेगवेगळे कोर्सेस सुरू केले. ज्यांना देवदर्शन बघायला मिळालं नाही त्यांना देवदर्शनाला नेलं, ज्यांना हॉटेल बघायला मिळालं नाही त्यांना हॉटेल समुद्र पाहायला दिला. मी वाईट काय केलं? मी जर समजा ज्याच्यात माझ्या माणसांना समाधान आहे, ज्याच्यात माझ्या माणसांना सुख आहे, आनंद आहे,
साड्या वाटल्या तर लय पोट दुखा झालाय.
मला कळालं, म्हणाले 50 रुपयाची दिली, कोण म्हणतं 100 रुपयाची दिली. अरे मी 5 रुपयाची देईन, तू 500 रुपयाची दे, मी 500 दे, तू 5000ची दे.
बरं, सगळ्यांनी घेतले ना, सगळ्यांनी घेतले.
भाऊ, ज्या ज्या आया बहिणींनी साडी घेतली ना ती सगळ्या आया बहिणी माझ्या मागे उभे आहेत, तुम्हाला अजून
घरी येऊन नाही घरी येऊन.
हा,
बोलतो. त्यांच्या घरातला पुढारी जरी असला, त्यांच्या घरातला पुरुष म्हणून माणूस जरी तिकडे असला तरी त्या घरातल्या आया बहिणी माझ्या मागे
100%.
त्यांना जाणीव आहे, त्यांना जाणीव आहे.
पण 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 घरात त्यांना नका दुखू म्हणावं, बंद खोलीमध्ये काय करायचं ते करा तिथं, नाही तर मालकाला दुखायचं आणि तिथं मग मालकीन व्हायच्या, असं नको.
नाही, मालकाला ठोकणार आहे ते मला माहिती आहे. मी काय करणार? कुणी घरात माझ्याकरता आया बहिणींनो भांडण करू नका. माझ्याकरता तुमचा संसारात मला त्यामुळे अडचणी नको, तुम्ही तुमचा संसार आनंदाने राहा. शेवटी प्रेम आणि विश्वास तुम्ही जो दिलाय त्या विश्वासावरतीच या निवडणुकीत चाललोय. ही निवडणूक माझ्या सगळ्यांच्या, तुम्हा आम्हा सर्वांच्याच विकासाची आहे. ह्या पुढच्या 5 वर्षात तालुक्यात खूप चांगली कामं होतील. आपण मागच्या 4-5 वर्षामध्ये 2 हॉस्पिटल उभे केले, महसूल इमारत उभी केली, अनेक पुलांची रस्त्यांची कामं उभी केली. 4158 कोटी रुपयाचा निधी आला, पण अजून तेवढी कामं सुरू नाही झाली. आत्ताशी अवघ्या 1800-2000 कोटीची कामं सुरू झाली आहेत. पुढच्या अजून 2 वर्षामध्ये ती सगळी कामं पूर्ण करायची आहेत आपल्याला. आपल्याला पुढच्या 5 वर्षात तुम्ही मला साथ द्या, आशीर्वाद द्या. मी आज या गावातल्या सगळ्या आया बहिणी वडिलांना सांगतो, प्रत्येकाला आरोग्याची 5 वर्ष उपचार द्यायची मोफत जबाबदारी माझी आहे, माझी जबाबदारी आहे. आज आपण गावागावात मुख्यमंत्री लाडकी माझी बहीण ही योजना आणली. आज 1500 रुपयाने माझ्या खात्यावरती अनेक आया बहिणींना 2 पैसे मिळायला लागले. 5 वर्ष मिळू द्या. सरकारनं सांगितलं की 1500 आम्ही 2100 रुपये देतो. 2100 रुपयाने यांच्या खात्यावर पैसे आणण्याची जबाबदारी माझी. त्यांच्या खात्यावर 2100 रुपयाने कसे पैसे द्यायचे ती मी काम करेन. शेवटी कामं कशी करणार, आपण काय आधार देणार हे समाजाला प्रत्येक गावागावातल्या व्यक्तींना सांगितलं पाहिजे. अहो, जे देवदर्शन दिलं, आज माझ्या पांडुरंगाचा सप्ताह केला, त्याचा नावं ठेवली, तुम्ही आनंद द्या. तुम्ही भक्तिभावानं आपला वारकऱ्यांचा असलेला इथला पगडा असेल, आपली इथली भूमी साधू संतांची म्हणतो, त्याचं आपण जतन केलं पाहिजे. आज छोट्याशा लेकरांनी सुद्धा आज वारकऱ्यांच्या पालखीसारखं दिंडीसारखं माझं स्वागत केलं. काय कळतं त्यांना? त्यांचं जर मला मतदान असतं ना कधी अधिकार द्यायचा तर वर्षात डिपॉझिट नसतं राहिलं. एवढं चांगली माणसं आज आपण गावागावात गेल्यावरती पाहतो, एवढं प्रेम करतायत.
सरळ चलते पण वळत नाही. ज्यांना काय द्यायचं दिलं ती पळाली, ज्यांना नाही दिलं ती थांबली. अशी गावाची परिस्थिती. ठीक आहे, उद्याच्या काळात तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मला पुन्हा संधी मिळाली तर मी या गावाकरता कुठेही कमी पडणार नाही, हा तुम्हाला माझा शब्द राहील. आणि आया बहिणींनो, तुम्ही आज माझ्याकरता उन्हातान्हात प्रचार करताय, गावागावात फिरताय. पुरुष मंडळी किती फिरतायत मला माहीत नाही, तुम्ही कुठं कुठं फिरता, कुठं कुठं फिरता?
आम्ही नाही घाबरत कोणाला.
काय घाबरायचं कारण नाही, सचिन, बिनधास्त राहा, कुणी काय करीत नाही.
नाही घाबरत.
काय मोबाईलचा फोटो काढा आणि स्टेटस काढा आणि कुठं फिरतो म्हणून काय होत नाही.
नाही, काय नाही, आपली 10 स्टेटस असेल रोजची.
हा, बिनधास्त राहा. तुम्हाला सुद्धा ताकद द्यायचं काम पुढच्या काळात करील. आया बहिणींनी आज मला खरं तर मी गावागावात सांगतो की मला निवडून आणलंय तू माझ्या आया बहिणींनी आणलंय. आता एवढं ताकद ह्याच्या पुढे मला तुम्ही जे काय आज माझ्याकरता करताय, मुलासारखं भावासारखं जपताय, मी आयुष्यात तुम्हाला कधी विसरू शकत नाही. तुम्हाला जिथं जिथं मला आनंद देताय तो आनंद द्यायचं काम नक्कीच पुढच्या काळात करत राहील. आणि गावागावात गेल्यावर सांगतो की ज्या माझ्या आई बहिणींनी देवदर्शन केलं, ज्या हॉटेलमध्ये बघितलं, समुद्र बघितलं, पण ज्यांनी विमान पाहिलं नाही, त्या सगळ्या आया बहिणींना विमानात सुद्धा सुनिश्चित येणार सगळ्यांना नेणार. ज्यांना ज्यांना जिथं आनंद द्यायचा मी तिथं आनंद देत राहणार. तुम्ही काय कमी केलं? तुम्हाला पण आयुष्य एकदा आहे, आम्हाला पण आयुष्य एकदा आहे. सगळ्यांना आयुष्यात सुख द्यायचं काम पुढील काळात सुनील शेळके केल्याशिवाय राहणार नाही, हा तुम्हाला पुन्हा विश्वास देतो.
एक नंबरचं बटन.
सगळं माहिती आहे आपल्याला.
सांगायला लागायचं नाही.
ते मला वाटतं त्या मशीनंतर बदलायला लागलं बरोबर एक नंबर दाबून लावतो. एवढं चांगला प्रतिसाद तुम्ही आज देताय. अनेकांनी एकटं पाडायचा प्रयत्न केला, अनेकांनी बदनामी करून सुनील शेळके कसा खोटा आहे हे सांगायचा प्रयत्न केला, पण सर्वसामान्य मायबाप जनता असेल, माझे शेतकरी कष्टकरी असतील, यांनी मला एकटं पडून दिलं नाही. हाच मला अभिमान आहे तुम्हा सर्वांचा. गावातला सगळं परिस्थिती पाहिल्यावरती उद्या परवा गावात लक्ष्मी येईल. गावातल्या या सगळ्या आया बहिणी माझ्या लक्ष्म्या उभ्या राहिल्यावरती, ही दुर्गा अवतार उभ्या राहिल्यावर चालू आहे का
त्यांची लक्ष्मी घ्यायला देतात लोक.
नाही? घ्यायचं का घ्यायची नाही घ्यायची त्यांना ऑनलाईन ठेवून घ्यायला नाही ती, पण ते माझं घेत नाही.
नाही घेत, त्यांना नाही घेत, परत मागतील गॅरंटी नाही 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 अण्णा, याची काय इकडे काय खायचं, इकडे खायचं नाही. हा, हे ध्यानात ठेवा.
आली लक्ष्मी तर घ्या, माझ्या नावाने आली तर ती बी घ्या, त्याच्या नावाने आली तर ती बी घ्या, अजून कुणाच्या नावाने आली ती पण घ्या, आणि तुम्हाला नको असेल तर नंतर मला द्या. मला लागणार आता तुम्हाला विमानात फिरवायच्या म्हणजे मी बी आणणार आहे. त्यामुळं आपण 2-4 हजार रुपये आपली किंमत नाही. 2-4 हजार रुपये देऊन आपले 5 वर्ष सुखाचे राहणार नाही. पण आपल्याला 5 वर्ष आपल्या गावाचा विकास करायचा असेल, आपल्या गावातल्या लोकांना सुख द्यायचं असेल, आरोग्याची सुविधा मोफत द्यायची असेल तर 5 वर्ष संधी द्या. तुम्हाला कुठेही कमी पडणार नाही हा विश्वास देतो. धन्यवाद. जय हिंद, जय MAHARASHTRA.